Hello and welcome to my YouTube channel Sumit Ranaware filmmaker. आज आपण बघणार आहोत की आपल्या शॉर्ट फिल्मसाठी सबटायटल कसं बनवायचं. तर मी आलो आहे इथं गुगलवर आणि इथं सर्च केलं आहे सबटायटल एडिट फ्री डाउनलोड. तर इथं पहिली जी फाईल पहिली वेबसाईट जी आली त्याला मी आता ओपन करतो आणि ओपन करताच इथं एक वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट, ठीक आहे. तसं हे सॉफ्टवेअर बऱ्याच वेगळ्या वेगळ्या सॉफ्ट वेबसाईटवर आहे. सॉफ्ट काय tonic, GitHub, up to up to down download it, खूप वेबसाईटवर आहे. पण मी ही जी पहिली वेबसाईट होती इथं आलं, हे सॉफ्टवेअर आहे. इथं लिहिलं आहे, कुठं गेलं फ्री, इथं लिहिलं आहे लायसन्स फ्री आहे याचं, म्हणजे फ्रीमध्ये आपण डाउनलोड करू शकतो, वापरू शकतो. वेगळे वेगळे त्याचे व्हर्जन्स आहेत. तर आत्ता आपण लेटेस्टवालं डाउनलोड करणार आहे. विंडोजमध्ये चालतं. साईज आहे याची इलेवन एम बी. तर इथं मी फ्री डाउनलोडवर क्लिक करतो आणि बघूया आता. ठीक आहे, इथं परत एकदा क्लिक करायचा फ्री डाउनलोड. ओके, हे क्लोज करायचं आहे. क्लोज हो, ठीक आहे. आता होईल डाउनलोड स्टार्ट. रिलॉन्च डाउनलोडिंग. ठीक आहे, व्हायला पाहिजे ना आत्तापर्यंत. हां, झालं झालं. तर हे मी आधीच डाउनलोड केलं होतं, हे परत करत नाही डाउनलोड उगाच. ठीक आहे. तर काय होतं की हे सगळं पूर्ण डाउनलोड झाल्यानंतर हे असं येतं आयकॉन इन्स्टॉल असं आहे. एक मिनिट, असा आयकॉन दिसून तुम्हाला ब्ल्यू कलरचा, हा नाही, याच्याकडे आता लक्ष नका देऊ. मी याला ओपन करतो. इंग्लिश असं एक डायलॉग बॉक्स येईल. कोणत्या लँग्वेजमध्ये आपल्याला इन्स्टॉल करायचं तर इंग्लिश क्लिक केलेलं आहे आणि स्टार्ट व्हायला पाहिजे डाउनलोड. अजून एक डायलॉग बॉक्स ओपन होतं, ते होईनच आता थोड्या वेळात.
तर असं एक डायलॉग बॉक्स असं एक डायलॉग बॉक्स ओपन होतो, welcome to subtitle edit download manager. ठीक आहे, हे काय नाही, नेक्स्ट करत जायचं आहे तुम्हाला, एक्सेप्ट, नेक्स्ट, सगळं ते त्यांच्या वेबसाईट थ्रू सबटायटल एडिट नावाचं सॉफ्टवेअर डाउनलोड होतं आहे, इन्स्टॉल होत आहे. नाही, हे पहिलं डाउनलोड होतं आहे. ई एक्स सी इथं दाखवते, ई एक्स सी नावाचं म्हणजे सेटअप डाउनलोड होत आहे. आधी एक एम बीची फाईल डाउनलोड होणार, त्याच्यानंतर मेन सेटअप डाउनलोड होणार. तर बघूया आपण थोडा वेळात. हे तसं झालं आहे डाउनलोड. मी तुम्हाला हे क्लोज करू, येस. आणि हे होतं, हे तसं झालं आहे डाउनलोड. मी क्लिक करतो ओपन, आणि असं येईल. ओके, इंग्लिश लँग्वेजमध्ये. आणि असं मग नेक्स्ट म्हणायचं आहे, नेक्स्ट, आणि हे असं इन्स्टॉल होईल तुमच्या कम्प्युटरमध्ये सी ड्राईव्हमध्ये. सगळं झालं की नेक्स्ट नेक्स्ट म्हणायचं आणि इथं लॉन्चवर क्लिक करायचं. लॉन्चवर क्लिक केल्यानंतर लॉन्च सबटायटल एडिट फिनिश म्हणल्यानंतर ते लॉन्च होईल. तर असं दिसणार आहे तुमचं सबटायटल एडिट नावाचं आहे सॉफ्टवेअर. इथं आपला व्हिडिओ दिसणार आहे, इथं व्हिडिओ दिसणार आहे, इथं वेव फॉर्म दिसणार आहे, इथं आपले सबटायटल दिसणार आहे. या बॉक्समध्ये आपण आपला सबटायटल्स एडिट करू शकतो. ठीक आहे, तर मी ह्याच्यात आपली शॉर्ट फिल्मची फाईल आहे ती आधी टाकतो ह्याच्यात. तर इथं फाईल आहेत, एडिट आहे, टूल्स, स्पेल चेक. तर इथं व्हिडिओ नावाचं दिसतंय, ते व्हिडिओवर क्लिक करायचं, ओपन व्हिडिओ. आणि इथं माझी फाईल आहे गोल्डफिश नावाची शॉर्ट फिल्म माझी, तर त्याचा ट्रेलर आहे छोटासा. हे मी क्लिक करतो आणि ओपन करतोय. तर इथं आपली व्हिडिओ फाईल जी आहे ही आलेली आहे इथं. ठीक आहे, आणि हे खाली जे दिसते त्या त्याचे वेव फॉर्म आहे आवाजाचे. आवाज कुठं मोठा जास्त कमी जा जास्त झाले, म्हणजे सो that आपल्याला चांगल्या ॲक्युरेटली, म्हणजे इथं समजा एवढा डायलॉग असेल तर इथं आपल्याला आपले सबटायटलची फाईल टाकता, जे काही टेक्स्ट येतं ते टाकता येईल. ठीक आहे, तर जसं की इथं प्ले करून बघू,
मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता।
वो मुझसे बात करना तो दूर, वो मुझसे नोटिस भी नहीं करता. आता हे इथं मला सबटायटल टाकायचं आहे, तर मी काय करावं लागेल मला, हे छोटं करू. तर
मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता।
बात करना तो दूर, ठीक आहे, इथं राईट क्लिक असं सिलेक्ट करायचं आहे, राईट क्लिक आणि ॲड टेक्स्ट करायचं. इकडं सबटायटलची फाईल इथं ॲड होतं सबटायटल आणि इथं आपण ते एडिट करू शकतो. He is not talking to me. ठीक आहे, आणि मग प्ले करून बघू.
करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता।
He is ignoring me. इथं सिलेक्ट केलं, right click, he is ignoring me. ठीक आहे, हे केलं. दोन सध्या मी टाकलेलं आहे.
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस
माऊसने क्लिक करायचं इकडं आणि स्पेस बार दाबून प्ले करायचं.
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता। सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे Notice भी नहीं करता।
He is not talking to me, he is ignoring me. ठीक आहे, हे दोन टाकले आणि फाईलमध्ये जायचं आणि सेव्ह क्लिक करायचं. असं क्लिक केल्यानंतर जिथं तुमची व्हिडिओ फाईल आहे तिथं तुम्हाला सेव्ह करायचं. ठीक आहे, इथं तुम्ही नाव देऊ शकता काय पण, म्हणजे सबटायटल, सब फाईलचं नाव पाहिजे आणि त्याच्या पुढं सबटायटल असं काहीतरी, किंवा इथे इंग्लिश लिहितो मी, सबटायटल ई एन जी, आपल्याला लक्षात राहील. सेव्ह क्लिक केलं त्यानंतर हे मिनिमाइज करतो आणि इथं जो फोल्डर आहे तर आपली जी ट्रेलर आहे, व्हिडिओ आहे, त्याच्या बाजूला ही फाईल तयार होते. ठीक आहे, तर याला मी ओपन करून बघतो आणि हे सबटायटल आले आता सध्या. बघा,
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता।
ओ कम ऑन अनिका, तुम्हें पता है कि शादियां हमेशा के लिए अपने हनीमून के जैसे नहीं रहती है।
ते यासाठी नाही आलं कारण आपण रिनेम केलं.
मैं बता नहीं सकती, लेकिन मैं उनमें भारी बदलाव महसूस कर रही हूँ।
ते इथं मी ओपन करतो सबटायटल, ॲड व्हिडिओ फाईल आणि सिलेक्ट करतो ती फाईल ओपन.
वो इतने खुश मिजाज, इतने हंसमुख और इतने लाइवली हुआ करते थे, लेकिन अब शायद ही कभी हंसते हैं। और
परत एकदा बघू.
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नोटिस भी नहीं करता।
Is not talking to me, is ignoring me.
O come on Anika, तुम्हें पता है कि शादियां हमेशा।
तर असं आपण आपले सबटायटल्स बनवलेले आहेत.
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे नो
असं हे दोन मी टाकून दाखवले तुम्हाला. तर तुम्ही या सॉफ्टवेअरनी अख्खं टाकायचे सगळे सबटायटल्स आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर ती तुमची सबटायटलची फाईल आहे ऑटोमॅटिकली इकडं बनते. ठीक आहे, आणि ही जी फाईल बनते ही एस आर टी फॉर्मॅटमध्ये बनते. मी तुम्हाला दाखवतो. प्रॉपर्टीजमध्ये गेल्यानंतर इथं सब फाईल टाईपमध्ये एस आर टी फाईल इथं बनते. तर आपल्याला जर फेस्टिवलला पाठवायचे असेल किंवा इतर कुठं पाठवायचे असेल तर कधी कधी ती लोकं म्हणतात की एस आर टी फाईल नाही चालणार, क्लोज कॅप्शन किंवा वेगळं काही चालेल. तर इथं तुम्ही फाईलमध्ये जाऊन एक्सपोर्ट जर म्हणला तर इथं सबटायटलच्या खूप वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅट येतात आहे. इथं तुम्हाला पाहिजे ते फॉर्मॅटमध्ये तुमचे सबटायटल फाईल बनवू शकतो.
जसं की व्ही ओ बी सब नावाचं एक फॉर्मॅट आहे ते आहे, ई डी एल नावाचं एक आहे. असे वेगळे वेगळे, जसं डी व्ही डी बनवायचे असेल तर डी व्ही डीचे सबटायटल वेगळे असतात. ब्लू रेची तुम्हाला डी व्ही डी बनवायची असेल तर त्यासाठी वेगळं असतात. तुम्हाला जर तुमची जो शॉर्ट फिल्म आहे कोणत्याही वेबसाईटला टाकायची असेल तर वेबसाईटसाठी वेगळी हे असतं. V dot V T T असं नाव नावाचं एक असतं, तर ते पण याच्यातून बनवू शकतो. इथं जर बघितलं फॉर्मॅट, कोणत्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचं, तर इथं आपण एस आर टी टाकलं आहे. इथं खूप फॉर्मॅट आहे ॲडोबीचे आणि ॲपलचे, ॲविड ॲविड सॉफ्टवेअरमध्ये जर तुम्ही एडिट करणार असाल तर ॲविडचे आहेत. इथं दिसत आहे क्लोज कॅप्शन, क्लोज कॅप्शन नावाचं दिसत आहे. <clears throat> खूप आहेत, खूप आहेत. फायनल कट प्रोमध्ये तुम्ही काम करत असाल तर त्याची त्यासाठी आहे. एक T dot dot R T F नावाचं सबटायटलचे खूप टाईप्स आहेत त्यांच्याकडे, पाहिजे त्याच्यामध्ये आपण सेव्ह करू शकतो. दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची तुम्हाला, इथं ऑटो ट्रान्सलेट नावाचं एक ऑप्शन आहे आपल्याकडे. म्हणजे हे जे सबटायटल आहे आपण वेगळ्या भाषेत आपण ट्रान्सलेट करू शकतो. आपण बघूया. ऑटो ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर इथे येत आहे की इंग्लिश लँग्वेजमध्ये आहेत सबटायटल, आपल्याला कन्वर्ट करायचे हिंदीमध्ये, तर आपण ते करू शकतो. हिंदी सिलेक्ट केलं आहे किंवा मराठीत पण करता येईल. मराठीत बघू आपण, मराठीत काय, एक मिनिट, इथं दिसतंय मराठी, ऑटो ट्रान्सलेट होणार आहे आणि इथं ट्रान्सलेटचं बटन आहे, इथं क्लिक करतो तर हे मराठीत होईल ट्रान्सलेट. मी ओके दाबतो इथं. तो माझ्याशी बोलत नाही, आले बरोबर, तो माझ्याशी बोलत नाही, तो माझ्याकडे दुर्लक्ष करतोय, हे ऑटोमॅटिकली त्यांनी बनवलंय.
करना तो दूर, वो।
आणि हे तुम्हाला परत तिथं जाऊन सेव्ह करायचं आहे, म्हणजे ती जी दुसरी जी फाईल आहे मराठीवाली ती पण इथं सेव्ह होईल. सेव्ह क्लिक करायचं आहे आणि या फोल्डरमध्ये ही मराठीचे डॉट एम आर दा आले शेवटी, म्हणजे ही मराठीची आणि ही इंग्लिशवाले ते ही मीच बनवली होती. तर मी परत एकदा व्हिडिओ ओपन करतो आणि इथं राईट क्लिक करून सबटायटलमध्ये गेल्यानंतर मला ठीक आहे,
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे
तो माझ्याशी बोलत नाही, तो माझ्याकडे दुर्लक्ष करतोय. तर हे मराठीत पण पाहिजे त्या भाषेत करू शकतो आपण.
नोटिस भी नहीं करता।
आणि इंग्लिशमधलं पाहिजे असेल तर ती जी आधीची फाईल होती ती ओपन करू शकतो, ॲड सबटायटल फाईल. तर ही जी आहे इंग्लिश,
Oh come on Anika, तुम्हें पता।
ते इंग्लिशवाला मी आता
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे notice भी नहीं करता।
is not talking to me, is ignoring me. ठीक आहे, हे आलंय असं. तर असं तुम्ही बरंच याच्यामध्ये काम करू शकता. जर तुम्हाला कधी वाटलं की हे सबटायटल फाईल हे एडिट करायचं आहे आपल्याला, तर तुम्ही सॉफ्टवेअरमधून पण करू शकता किंवा या फाईलवर राईट क्लिक करायचं आहे आणि ओपन विथ नोटपॅड करायचं आहे. तर नोटपॅडमध्ये हे येतं असतं, त्यांची जी टाईम कोड आहे ते लिहून येतं आणि इथं तुम्ही एडिट करू शकता. इथं मी एक ट्राय करून बघू. रजत त्या कॅरेक्टरचं नाव आहे, रजत माझ्याकडे दुर्लक्ष करतो, तो काढून टाकतो आणि तो माझ्याकडे लक्ष करतो. ठीक आहे, असं केलं आहे, रजत माझ्याकडे दुर्लक्ष करतोय. सेव्ह केलं मी, सेव्ह करतो आणि हे व्हिडिओ प्ले करतोय. ठीक आहे, आता चेंज होईल ते व्हिडिओ.
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे
तो माझ्याशी बोलत नाही, रजत माझ्याकडे दुर्लक्ष करतोय. ठीक आहे, तर असं तुम्ही या सबटायटल्स एडिट पण करू शकता. ठीक आहे, तर आपल्याकडे इंग्लिशमधलं आहे तर इंग्लिशमधलं पण right click open with notepad असं चेंज होऊ शकतं. टाकतो रजत this ignoring मी आणि हे सेव्ह सेव्ह केल्यानंतर एकदा ओपन करून बघतो. सबटायटल इंग्लिशमध्ये
सिमी मुझसे बात करना तो दूर, वो मुझे notice.
is not talking to me, Rajat is ignoring me. तर असं मी एडिट केलेलं आहे. ठीक आहे, ते खूप सोपं सॉफ्टवेअर आहे वापरायला. ठीक आहे, सेव्ह तर आहे. ठीक आहे, तर हे सॉफ्टवेअर सोपं आहे खूप, ट्राय करा. इकडं तुम्ही टाईप करू शकता तुमचं आणि इकडं ते एकाखाली एक सगळं येणार की किती लाईन्स तुम्ही ॲड केलेत ते सगळं. इथं आपण ऑटो ट्रान्सलेट केला म्हणून इथं मराठीत एक आलं आणि इंग्लिशमध्ये एक आलं आहे. ठीक आहे, हे ओरिजिनल टेक्स्ट टेक्स्ट आहे आणि इकडं ट्रान्सलेट केलं. तर इंग्लिशवालं इंग्लिश डिफॉल्ट आहे, इंग्लिशमध्ये तुम्ही तुमचे Subtitles ॲड करू शकतात. बाहेर सबटायटल बनवायचे घेतात, चांगले पैसे घेतात आणि तुम्ही स्वतः जर शिकला बनवायला तर तेवढे पैसे तुमचे वाचतील. तसं मी आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे. तीन पद्धती आपल्याकडे सबटायटल बनवण्याच्या. पहिली पद्धत आहे म्हणजे या सॉफ्टवेअरनी. दुसरी पद्धत आहे की तुम्ही जसं तुम्हाला तुमच्याकडे वेळ नसेल आणि पटकन मला सबटायटल बनवायचे, तर तुमचा जो व्हिडिओ असेल पाच दहा मिनिटाचा किंवा किती पण एक दोन तासाचा जो काय व्हिडिओ असेल, तुमची शॉर्ट फिल्म ती यूट्यूबला अपलोड करायची. यूट्यूब काय करतं की सगळं आप-, तुमचा जो व्हिडिओ आहे पूर्णपणे प्रोसेस करतो, कोणत्या भाषेत आहे, काय व्हिडिओज तुम्ही त्या व्हिडिओमध्ये टाकलेत ते सगळं टेस्ट करतो, प्रोसेस करतो. का? कारण त्याच्या आतमध्ये तुम्ही कोणत्या फिल्मचे व्हिडिओ टाकले असेल तर ते कॅच करतं आणि कॉपीराईट तुम्हाला येतं की या फिल्मचे व्हिडिओ तुम्ही वापरले किंवा कोणत्या फिल्मचे म्युझिक वापरले असेल तर ते सगळं कॅच करतं. त्यासाठी एक दोन दोन तीन तास लागतात प्रोसेसिंगला. आणि याचबरोबर आपल्यासाठी यूट्यूब स्वतः सबटायटल बनवून देतो, आपल्याला मॅन्युअली लिहित बसायची गरज लागत नाही. तर जसं माझी ही फिल्म आहे लॉकडाऊनचे फटके, ही मी अपलोड केली आणि पब्लिक नाही केली, प्रायव्हेट करून ठेवलं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणी बघू नाही शकत या फिल्मला सध्या. तो असं मी इथं क्लिक करतो, हे जे पेन्सिल आयकॉन आहे इथं क्लिक करतोय. इथं तुम्ही बघू शकता की इथं खाली जायचंय, खाली जायचंय आणि इथं जे लँग्वेज आहे, व्हिडिओ लँग्वेज आहे, इथं मी मराठी सेट केले आणि सेव्ह दाबलं. ठीक आहे, अपलोड व्हिडिओ झाल्यानंतर तर लँग्वेज सिलेक्ट करायची मराठी आणि सेव्ह करायचं. हे सोडून द्यायचं जरा दोन तीन तासासाठी. दोन तीन तासात सगळं ते प्रोसेस होतं आणि प्रोसेस झाल्यानंतर परत या पेजवर यायचे आणि इथं सबटायटल नावाचं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. ठीक आहे, इथं सबटायटल, इथं मी क्लिक करून दाखवतोय तुम्हाला. तर इथं जे ऑटोमॅटिकली मराठी भाषेत बनवलेलं सबटायटल आहे ते आपल्याला देत आहे. इथं मी पेन्सिलवर क्लिक करतो, ऑटो राईट नाही करायचं आपल्याला, आता जे आहे ते जाईल. सो इथं मी क्लिक करतो आणि इथं त्यांनी ऑटोमॅटिकली जे ते सबटायटल बनवून दिले, मला वेगळं लिहित बसायची गरज नाही. किती वेळ वाचला माझा, फिफ्टी पर्सेंट यूट्यूबनी वेळ माझा वाचवलेला आहे. ठीक आहे, इथं मी तात्पुरतं लो क्वालिटीमध्ये अपलोड करून ठेवलं.
मी संजय शेळके.
ठीक आहे, हे काय महत्त्वाचं नाही त्याचं, पण सबटायटल आले तिथे. इथं मी पब्लिश क्लिक करायचं, म्हणजे ते आधी यूट्यूबनी बनवलेलं सॉ-, जे सबटायटल आहे ते आधी अप्लाय करायचे त्या व्हिडिओला. ते इथं पब्लिश बटन क्लिक करायचं. मी आत्ता नाही करणार, क्लिक नाही करणार, कारण ते ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे. तर सध्या मी तुम्ही क्लिक करा सबटायटल अप्लाय करण्यासाठी हे बटन क्लिक करा आणि हे क्लोज करायचं. काय होतं की त्या व्हिडिओला मराठीत सबटायटल ॲड होतात. मग आता मला इंग्लिश पाहिजे, ते इंग्लिश ऑलरेडी आहे इथं, कारण मी हे काम केलं. तर ॲड म्हणायचं आणि ॲड जसं मी म्हणलं की समजा ॲसामीज लँग्वेज, ठीक आहे, आणि पाहिजे त्या लँग्वेजमध्ये आपण ऑटो ट्रान्सलेट करू शकतो, पण आसामीज हे तात्पुरतं टाकले. पेन्सिल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथं ऑटो ट्रान्सलेटचं आहे, मी क्लिक क्लिक करतो ऑटो ट्रान्सलेट. हे आसामी भाषेमध्ये सबटायटल बनवून देते ऑटोमॅटिकली. तर तुम्ही आसामी भाषा नाही करायची, तुम्ही इंग्लिश भाषामध्ये करायचं, जे मी आधी केलेलं आहे. तर हे बनवून दिलं आहे त्यांनी आणि म्हणजे इंग्लिशचं ऑटो ट्रान्सलेट केलं आहे, ठीक आहे. पब्लिश बटन क्लिक करायचं आहे, म्हणजे इंग्लिश येईल तुमचे इथं, इंग्लिश येईल आसामीच्या ऐवजी, आणि पब्लिश करायचं आहे. इथं मी ऑलरेडी ते केलेलं आहे म्हणून मी ते करणार नाही आता, ठीक आहे. आणि इथं इंग्लिशमध्ये जे बनलं आहे इथं तीन डॉट्स येतात, माऊस याच्यावर न्यायचं आहे, तीन डॉट्स आणि डाउनलोड म्हणायचं. डाउनलोडवर क्लिक करतो मी, तर तीन फाईल दाखवत आहे, dot V T T, dot S R T आणि डॉट एस बी व्ही. ह्याच्यातलं मी एस आर टीवर क्लिक करणार आणि ती जी फाईल डाउनलोड होणार ती माझी झाली सबटायटलची फाईल. आता ती फाईल जर मला इथं ओपन करायची असेल, जी मी केलेली आहे आधीच ओपन, ही इंग्लिशवाला आहे, ठीक आहे. मी ओपन करतो, हे इंग्लिशवाला आलेलं आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओ तुमचा असा येणार नाही, कारण हे ते आधीचा प्रोजेक्ट मी ओपन केला आहे. तर व्हिडिओमध्ये जायचं आहे, ओपन व्हिडिओ म्हणायचं आहे. तुमची जी फाईल आहे व्हिडिओची ती ही आहे फाईल, ओपन करतो मी, असं ओपन होईल. आणि इथं खाली जसं हे आलं आहे वेवफॉर्म, हे लगेच येणार नाही तुमचं, ठीक आहे. मी आता करूनच दाखवतो हे सगळे प्रोसेस पहिल्यापासून. ओपन करतो, हे असं ओपन करतो, असे ते दाखवत नाही कारण मी आधीच सेव्ह करून ठेवलंय, मी नाही सॉफ्टवेअरने सेव्ह करून ठेवलं. तर इथं येत नाही तसं, पण इथं क्लिक करावं लागतं. क्लिक केल्यानंतर वेवफॉर्म बनतो, जसं मी आधीच्या आधी दाखवलं तुम्हाला. तर इथं आपण चेक करूया एकदा.
यांनी जे सबटायटल बनवून दिलेत आपल्याला ते काय खूप ॲक्युरेट असं नाही, हे आहेत म्हणजे नावाला बनवून दिलेत त्यांनी. जसे कोरोना बोलतात आहे, we are in trouble, please help us, oh no, there are so many so many curses, there are so many. ठीक आहे, तर हे खूप ॲक्युरेटली येत नाही, तर ज्या गोष्टी आपल्याला ज्या लाईन्स पटत नाही त्या आपण चेंज करू शकतो, एडिट करू शकतो. ते यूट्यूबनी आपल्यासाठी फिफ्टी पर्सेंट काम करून दिलं आहे, म्हणजे खूप वेळ वाचवला आहे. आपल्याला फक्त छोटे छोटे करेक्शन करायचे. ही अख्ख्या फिल्मची, माझी दीड तासाची फिल्म आहे, सगळ्याचे सबटायटल यूट्यूबने बनवून दिलेले आहेत. मला फक्त जाऊन चेक करायचं आहे हे बरोबर आहे का, डायलॉग्स बरोबर आहेत का. ठीक आहे, हे सगळं चेक करायचं. One last thing I want to to say is that the sandwich should be grilled. म्हणजे हे काहीतरी फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट बरोबर इंग्लिश देतं, वीस टक्के काहीतरी असेल, वीस तीस टक्के ते म्हणजे जसं आपण बोलतो की कोरोना जसं बोलतात की सुमित दादा आम्ही संकटात आहोत, आम्हाला मदत कर. तर दादाचं त्यांनी केलं grandfather, Sumit grandfather please help us. तर ते ग्रँडफादर नाही, ते दादा आहे. ते मी चेंज केलं, Sumit brother, bro Sumit please help us. तर असं छोटं छोटं तुम्हाला करेक्शन करावं लागणार आहे. आणि हेच मग इथं जाऊन तुम्ही जर सेव्ह केला तर ती फाईल सेव्ह होते.
यूट्यूब का वीडियो भेज देती हूँ, ठीक से देख लेना।
ठीक आहे, तर ही दुसरी पद्धत झाली सबटायटल बनवण्याची. आता तिसरी पद्धत मी तुम्हाला दाखवतोय. तिसरी पद्धत काय की जसं की जसं की हा तुमचा मोबाईल आहे. आता तुम्हाला माहिती आहे की मोबाईलमध्ये टायपिंग करता येतं आपल्याला, आणि टायपिंगमध्ये अजून एक ऑप्शन असतो की व्हॉइस टायपिंग. तर व्हॉइस टायपिंग तुमचा मेल जो असतो, एक मी करूनच दाखवतो. जसं की हा मेलमध्ये मी गेलो आणि मेलमध्ये कंपोज म्हणून येतं, हा इथं बटन दिसतं कंपोजचं, ते क्लिक केलं आणि मग इथं मेल जसं लिहायचं असतो आपल्याला, तर इथं एक आयकॉन येतो ह्याचा माईकचा. तर मी व्हॉइस टायपिंग करून दाखवतो. हॅलो हॅलो, ठीक आहे, ते व्हॉइस टायपिंग झालेलं आहे.
दाखवत नाही, ठीक आहे, ऑटो फोकस नाही. तर मग व्हॉइस टायपिंग हे झालेलं आहे. मी इथं क्लिक करतो सेव्ह ड्राफ्ट. ठीक आहे, आता तुम्ही स्क्रीनवर बघा, ते सगळं एक एक लाईन टाईप करायचं आहे आपल्याला आणि एक लाईन टाईप करायची, एक लाईन सोडायची, एक लाईन टाईप करायची, एक लाईन सोडायची, असं अख्ख्या फिल्मचं करायचं आहे. तुम्ही मराठी भाषेत करू शकता. म्हणजे काय, जिथं आपलं इंग्लिश चुकलं, म्हणजे जिथं इंग्लिश फसलंय आपलं, ते दुरुस्त होईल चांगल्या पद्धतीत इंग्लिश कसं होईल त्यासाठी. तर हे जे सगळं तुम्हाला मराठी भाषेत व्हॉइस टायपिंग करायचं आहे की रजत माझ्याशी बोलत नाही, तो मला इग्नोर करतोय, रजत हरवला आहे, त्याचा फोन, तो फोन उचलत नाही, असं जे काही डायलॉग आहे फिल्ममधले सगळे व्हॉइस टायपिंग करायचे आणि मेलवर सेव्ह करायचे. इथं तुम्ही बघू शकता की हे माझ्या एका वेब सिरीजचं होतं, हिंदी वेब सिरीज होती, त्याचं हे मी एका मुलाला सांगितलं होतं काम करायला, त्यांनी हे मला बनवून दिलं आहे. हेच मी हिंदी भाषेत आहे, तर हे मी सगळं कॉपी केलं आणि मी आलो इकडं गुगल ट्रान्सलेटरवर. ठीक आहे, गुगल ट्रान्सलेटरकडे आलो, इथं मी सगळं असं येतं. तर डिटेक्ट लँग्वेज करताना मला इकडं इंग्लिशमध्ये मला पाहिजे, मी हे आता पेस्ट करतो आणि यांनी मला इंग्लिशमध्ये बनवून दिलं आहे. आता आव सेनापति बड़ी देर कर दी आने में, the commander you took long to arrive, क्षमा चाहता हूँ, I apologise. Jagannath तक पहुँचने के के लिए कुछ लोग हमारे रास्ते में रुकावट बन रहे हैं, हमें उन्हें एक एक करके सबक सिखाना होगा. हेच लाईन ट्रान्सलेट केलं आहे. Some people are obstructing our path to Jagannath, we will have to teach them a lesson. ठीक आहे, तर हिंदीमधलं जे किंवा मराठीतलं असेल हे गुगल ट्रान्सलेट चांगल्या भाषेत चांगल्या इंग्लिशमध्ये तुम्हाला ट्रान्सलेट करून देतं. इथं तुमचा बराच वेळ वाचतो. पहिलं तर पहिलं जो मेथड आहे तो आहे या सॉफ्टवेअरने, याच्यातून तुम्ही सबटायटल बनवू शकता मॅन्युअली. दुसरं आहे की तुम्हाला तुम्ही यूट्यूबकडून बनवून घेऊ शकता सबटायटल्स, पण ते ॲक्युरेट नसणार आहे, तर तुम्हाला इथं चेंज चेंजेस करावं लागणार. इंग्लिश जशी कशी त्यांनी त्यांची आहे, त्यांनी जे काही कॅप्चर केली आपली मराठी आणि ते ट्रान्सलेट केले ते ॲक्युरेटली नसणार आहे, ॲक्युरेटच पाहिजे तुम्हाला. ते हे बेस्ट आहे की तुम्ही कुणाला तरी सांगा की सगळे डायलॉग्स एकदा मराठीत बोलायला, व्हॉइस टायपिंग करायला आणि ते ट्रान्सलेट करायचं गुगल ट्रान्सलेटर, हे बेस्ट आहे. त्याच्यामुळं काय होतं की पाहिजे तसे ते ॲक्युरेटली ट्रान्सलेट होणार सगळं. हे सगळं मग कॉपी पेस्ट करायचं तुम्हाला या सॉफ्टवेअरमध्ये. एक एक लाईन मग कॉपी पेस्ट करत जा आणि तुम्हाला ते सगळे सबटायटल चांगल्या इंग्लिश भाषेमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ही तीन पद्धती आहे, तुम्हाला जी सोयीची वाटती ती तुम्ही पद्धत फॉलो करू शकता. आणि या प्रकारे तुम्ही तुमच्या शॉर्ट फिल्मसाठी किंवा फीचर फिल्मसाठी सबटायटल्स बनवू शकता. बाहेर जर तुम्ही गेला सबटायटल बनवण्यासाठी तर भरपूर पैसे चार्ज करतात. मला तर एका ठिकाणी म्हणजे मला मी विचारलं पण नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की सब सबटायटल बनवण्यासाठी आम्ही दहा हजार रुपये चार्ज करतो, म्हणजे एका शॉर्ट फिल्मचं किंवा फीचर फिल्मचं. इथं मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगितलं कसं बनवायचं. खूप सोपं आहे, लोकांना माहीत नसतं, लोक ट्राय नाही करत. ते पैसे वाचतील तुमचे दहा हजार. दहा हजार तुम्ही तुमच्या फिल्मच्या प्रमोशनला खर्च करू शकता. सो ही चांगलं सॉफ्टवेअर आहे फ्री सबटायटल एडिट नावाचं. प्रीमियरमध्ये वेगळ्या एडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये पण हे फीचर्स येतात, पण ते तुम्हाला बघावं लागेल की काय कसं फीचर्स आहे. पण हे फ्री सॉफ्टवेअर आहे, हे तुम्ही वापरू शकता. आणि इथं पण ऑप्शन आहे की वेगळ्या भाषेत ट्रान्सलेट करून देते. बरेच इथं ऑप्शन्स आहेत, तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर शेअर करा किंवा आणि सबस्क्राईब पण करा, नसेल केलं तर सबस्क्राईब. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला व्हिडिओमध्ये मधून काहीतरी व्हॅल्यू मिळाली, काहीतरी नवीन शिकायला मिळालं. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.